कुठलंही माझ्याकरता नुकसान नाही.
तुका म्हणे हानी, तुका म्हणे हानी, तुका म्हणे हानी, तुका म्हणे हानी,
तुका म्हणे हानी, तुका म्हणे हानी, तुका म्हणे हानी, तुका म्हणे हानी,
तुका म्हणे हानी, तुका म्हणे हानी, तुका म्हणे हानी, तुका म्हणे हानी,
तुका म्हणे हानी, तुका म्हणे हानी, तुका म्हणे हानी, तुका म्हणे हानी.
या वेगळे मनानानी, या वेगळे मनानानी, नको जाऊ देवो भंगा, नको जाऊ देवो भंगा.
या वेगळे मनाने, या वेगळे मनाने, नको जाऊ देवो भंगा, नको जाऊ देवो भंगा.
गात्रे माझे पांडुरंगा, आ आ आ आ आ आ गात माझे पांडुरंगा, गात माझे पांडुरंगा,
नको जाऊ देवो भंगा, नको जाऊ देवो भंगा.
विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई,
जय जय विठोबा रखुमाई,
जय जय विठोबा रखुमाई.
विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु संत तुकाराम बोलो रे बाई सब संतन की जय.
महाराज की
जय जय विठोबा रखुमाई, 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 विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, जय विठोबा रखुमाई, जय विठोबा रखुमाई, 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 जय जय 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 विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, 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 विठोबा रखुमाई, रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, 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 विठोबा विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
तुका म्हणे हानी या वेगळी मनान आणि माझ्या शरीरात जर काही बिघाड झाला आणि त्या बिघडलेल्या शरीरामुळे देवा तुझी कथा करण्यात जर काही प्रत्यवाय आला तर त्यापेक्षा दुसरी हानी कुठली वाटत नाही. संसारातलं बाकी काही गेलं तरी तुकोबारायांना त्याची हानी वाटली नाही. काय काय गेलं? कोपला पाटील गावीचे हे लोक, आता मज कोण भीक, गावातली प्रतिष्ठा गेली. काय झालं? दुष्काळी आटीला, द्रव्य नेला मान, स्त्री एकी अन्न अन्न करता गेली. दुष्काळ पडला, द्रव्य संपलं, घरातली एक पत्नी अन्न अन्ना करता मृत्युमुखी पावली. एवढ्या सगळ्या उलाढाली घडल्या. त्यावेळा काय वाटलं?